स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे बिगुल वाजले असून या निवडणुकासाठी आरक्षण सोडत संपूर्ण रायगड जिल्ह्यात जाहीर केले आहेत. कर्जत तालुक्यातील पंचायत समिती गण आरक्षण सोडत प्रशासकीय भवन कर्जत या ठिकाणी पार पडली. उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाल व तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कर्जत तालुक्यातील एकूण 12 पंचायत समिती गण आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. यामध्ये पोशीर पंचायत समिती व उकरूळ पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव, कळंब पंचायत समिती व पाथरज पंचायत समिती अनुसूचित जमाती महिला राखीव, कशेळे पंचायत समिती अनुसूचित जमाती, माणगावतर्फे वरडी पंचायत, नेरळ पंचायत समिती, दामत पंचायत समिती, वाकस पंचायत समिती यांसाठी सर्वसाधारण, कडाव पंचायत समिती सर्वसाधारण महिला राखीव, मोठे वेणगाव पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग, बीड बुद्रुक पंचायत समिती सर्वसाधारण महिला अशा प्रकारे आरक्षण सोडत जाहीर झाले असून हरकती दाखल करण्याची तारीख 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरपर्यंत आहे. हरकती आल्यानंतर योग्य ती चौकशी करून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येईल, अशी माहिती उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाल यांनी दिली.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2025च्या अनुषंगाने माननीय राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेला जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने गणाचं जे आरक्षण होतं ते या ठिकाणी तहसीलदारांनी जी उचित कार्यपद्धती ठरवून दिलेली त्याप्रमाणे या ठिकाणी पार पाडलेलं आहे. दिलेली जी कार्यपद्धती आहे त्याच्यानुसार सदरचं आरक्षण पूर्ण झालेलं असून एकूण कर्जत तालुक्यामध्ये एकूण 12 गण आहेत, अर्थातच 12 या पंचायत समितीच्या जागा आहेत. त्या जागाचं जे आरक्षण आत्ता जे जाहीर केलेलं आहे ते थोडक्यात याप्रमाणे आहे. 17 पोशीर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 18 कळंब अनुसूचित जमाती महिला, 19 पाथरज अनुसूचित जमाती महिला, 20 कशेळे अनुसूचित जमाती, 21 मानगाव तर वरेडी सर्वसाधारण, 22 उकरूळ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 23 नेरळ सर्वसाधारण, 24 दामत सर्वसाधारण, 25 वाकस सर्वसाधारण, 26 कडाव सर्वसाधारण महिला, 27 मोठे वेणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि शेवटचा 28 बीड बुद्रुक सर्वसाधारण महिला.
अशा पद्धतीने एकूण जे काय प्रवर्ग आहेत, अनुसूचित जाती, जमाती, नागरिकांचा मागासवर्ग, सर्वसाधारण महिला आणि उर्वरित सर्वसाधारण याचं आरक्षण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. हरकतीचा कालावधी पुढे आहे. 14 तारखेपासून 17 तारखेपर्यंतचा हरकतीचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये जर कोणी हरकत घेतली तर त्याबाबतची आवश्यक ती चौकशी करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने अंतिम करण्यासाठी शासनाकडे त्याची माहिती जाईल. Thank you.